काळ आला होता पण वेळ आली नव्हती, ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. याची प्रचिती कुंभमेळ्यासाठी गेलेल्या तेलंगणाच्या 5 भाविकांना आली आहे. कुंभमेळ्यातून पवित्र स्नान करून घरी निघालेल्या तेलंगणाच्या 5 भाविकांवर काळ चालून आला होता. पण त्यांच्याच मागून प्रवास करणारे गोव्याचे 3 अग्निशमन दलाचे जवान देवासारखे धावून गेले आणि त्यांना मृत्यूच्या जबड्यातून बाहेर काढलं. राहुल देसाई, शैलेश गावडे आणि दिलीप गावस अशी या अग्निशामक जवानांची नावं आहेत. ही घटना आहे 22 फेब्रुवारीची. तेलंगणाचे भाविक महाकुंभातील पवित्र स्नान करून घरी निघाले होते. मध्य प्रदेशमधील सिवान भागात पोहोचल्यानंतर त्यांची कार महामार्गाच्या खोल दरीत कोसळल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या वाहन चालकांच्या काळजाचा थरकाप उडाला. इतक्यात त्याच रस्त्यावरून गोव्याच्या अग्निशामक दलात काम करणारे अधिकारी राहुल देसाई, शैलेश गावडे आणि दिलीप गावस कारनं गोव्याच्या दिशेनं येत होते. त्यांनी अपघात बघितल्यानंतर जराही विलंब न लावता मदत कार्य सुरू केलं. त्यांनी दरीत जाऊन कारमध्ये अडकलेल्या 5ही प्रवाशांना बाहेर काढलं. त्यानंतर इतर प्रवाशांच्या मदतीनं त्यांना स्थानिक इस्पितळात दाखल केलं. वेळेत उपचार मिळाल्यानं त्यांचे प्राण वाचले. आता ते सुखरूप आहेत अशी माहिती अधिकारी राहुल देसाई यांनी दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.